आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया माघ महिन्याचे श्रेष्ठत्व व या महिन्यात येणाऱ्या सणाव्रतांची संक्षिप्त माहिती. मराठी बारा महिन्यातील हा अकरावा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेच्या आधी किंवा नंतर मघा नक्षत्र असते. यावरून या महिन्यास माघ हे नाव प्राप्त झालेले आहे. या महिन्याचे तप हे देखील एक नाव आहे. माघ महिन्यात काही भक्त प्रयाग क्षेत्री गंगा यमुना संगमावर पर्णकुटी तयार करून त्यात निवास करतात. त्यास कल्पवास असे म्हणतात. ह्या महिन्याच्या प्रतिपदेपासून एक महिनापर्यंत तिळाने तयार केलेल्या हयग्रीवाची पूजा करतात. यामुळे विद्या प्राप्त होते. शुक्ल तृतीयेस गुड धेनुदान व्रत करतात. या व्रतात गुळाची गाय वासरू तयार करतात. तिचे पूजन करून नंतर ती ब्राह्मणास दान देतात. ह्याच दिवशी रसकल्याणिनी व्रत करतात. दुर्गादेवीची मध चंदनाने स्नान घालून पूजन करतात. एखादा पदार्थ महिनाभर वर्ज्य करतात. तो पदार्थ वर्ज्य केला की त्यानंतर उद्यापनाच्या वेळी तो पदार्थ ब्राह्मणास दान देतात. माघ शुक्ल चतुर्थीस जर मंगळवार असेल तर अंगारकी चतुर्थीचे व्रत करतात. लाल वस्त्र परिधान करून अंगारकाय भौमाय नमः या मंत्राचा जप करतात. या चतुर्थीस उपवास करून देवीची पूजा केल्यास नंतर नैवेद्याची सामुग्री ब्राह्मणास दान दिल्यास संतती व सौभाग्य प्राप्त होते. याच दिवशी गणेश व्रत देखील करतात. या चतुर्थीस गौरी चतुर्थी, तिलक चतुर्थी, वरदा चतुर्थी, शांती चतुर्थी, विनायक चतुर्थी, सुख चतुर्थी अशा अनेक नावाने ओळखले जाते व त्या नावाने वेगवेगळी व्रते देखील केले जातात. याच दिवशी श्री गणेशाने नरांतक या राक्षसाचा वध करण्यासाठी अदिती व कश्यप ऋषींकडे विनायक नावाने जन्म घेतला. म्हणून या चतुर्थीस विनायकी चतुर्थी, माघी गणेश जन्मोत्सव साजरा केला जातो. या चतुर्थीस धुंडीराज चतुर्थी, कुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. वसंत पंचमीस कामदेवाचे पूजन करतात. यामुळे वैवाहिक जीवन सुखमय होते. दारिद्र्य हर षष्ठी व्रतात उपवास करून ब्राह्मण भोजन घालावे. असे प्रत्येक षष्टीला वर्षभर हे व्रत करावे. या षष्टीस जर रविवार असेल तर सूर्याच्या मूर्तीस तुपाने स्नान घालून पूजन करावे. यामुळे दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन सुखसंपत्ती प्राप्त होते. याच दिवशी मंदार षष्ठी हे व्रत देखील करतात. या दिवशी उपवास करून मंदार वृक्षाची आठ फुले आणावीत. तांब्याच्या पात्रात काळ्या तिळाने अष्टदल काढावे. मध्यभागी सूर्यदेवाची मूर्ती ठेवावी. अष्टदलावर एक एक पाकळीवर आठ फुले वाहावीत. मध्यभागी सूर्यमूर्तीस सूर्याय नमः म्हणून फुले वाहावीत.
तेल मीठ वर्जित भोजन करावे. असे प्रत्येक षष्टीला वर्षभर करावे. यामुळे सर्व पापांचा नाश होतो. माघ शुक्ल सप्तमीस अचला सप्तमी, जयंती सप्तमी, पुत्र सप्तमी, भानु सप्तमी, महती सप्तमी, महासप्तमी, रथ सप्तमी, रथांक सप्तमी, विजय यज्ञ सप्तमी, सप्त सप्तमी, द्वादश सप्तमी अशी अनेक व्रते करतात. अष्टमीस भीष्माचे पूजन करतात. नवमीस महानंद नवमी व्रत करतात. एकादशीस जया एकादशी, भौमी एकादशी व्रत करतात. द्वादशीस तिला द्वादशी, भीम द्वादशी, वराह द्वादशी व्रत करतात. त्रयोदशीस दिनत्रय व्रत, पुण्यक व्रत, महामाघी, माघी पौर्णिमा व्रत करतात. वद्य पक्षात संकष्टी चतुर्थी व्रत करतात. माघ वद्य अष्टमीस घृत कंबल दान करतात. माघ वद्य नवमीस दास नवमी असे देखील म्हणतात. सज्जनगडावर श्री समर्थ रामदास स्वामींची पुण्यतिथी साजरी केली जाते. वद्य पक्षात येणाऱ्या एकादशीस विजया एकादशी असे म्हणतात. द्वादशीस श्रवण नक्षत्र आल्यास तिला तिल द्वादशी असे म्हणतात. माघ वद्य त्रयोदशीस प्रदोष व्रत करतात. शिवरात्रीचे व्रत चतुर्दशीस करतात. माघ महिन्यातील अमावस्येला जर सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार असेल तर ह्या दिवशी केलेले कोणतेही दान हे सूर्यग्रहण काळात केलेल्या दानापेक्षाही मोठे फल प्राप्त करून देते. याच दिवशी मौन धारण करून प्रयागला त्रिवेणी संगमात स्नान करावे. हे विशेष पुण्यदायक असते. माघ महिन्यात येणाऱ्या सणाव्रतांची संक्षिप्त माहिती व काही व्रतांची फक्त नावे सांगून महिन्याचे श्रेष्ठत्व सांगितले आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.